उपस्थित आहोत. खरं तर खूप आनंद होतोय सगळ्यांना तुम्हाला भेटून. अतिशय म्हणजे आनंद तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती पण मला इथे दिसला आणि खूप प्रेम देणारी तुम्ही सर्वजण आहात. खरंच मनापासून आज मी खरं आभार मानते तुमच्या सर्वांचे की आज इथे मला बोलवलं आणि सर्वांची भेट झाली. हा मी माझं भाग्य समजते की अतिशय छान असा कार्यक्रमामध्ये मला इथे आज इथे यायला भेटलं. खरं मंडळ जे आहे अतिशय तरुण मुलांचं मंडळ आहे, ते बघूनही मला आनंद होतोय की सगळे मुलं एकत्रित येऊन नवरात्री साजरी करायची ठरवती निवडून इथे मंडळाचं सगळं कामकाज ते करतात. कारण अवघड असतं मंडळ चालवणं, सोपं नसतं. पोरं छान करतायत, तुमचं सर्वांचं अभिनंदन मी इथं करते. <laughs> जोरदार टाळ्या वाजवते. कारण आपले मुलं सगळे जे आहेत ते एकत्रित आले की एकामेकाकडनं काही ना काही शिकत असतात आणि असंच पुढे जाऊन सुद्धा चांगले संस्कार, चांगले विचार घेऊन हे सर्व मुलं पुढे जात आहेत, ह्याचा मला आनंद आहे. आपल्या सर्व माता भगिनींसाठी, आपल्या सगळ्या माऊलींसाठी त्यांनी अतिशय छान कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्यांचं खरं मी खूप कौतुक करते, कारण आपल्या ग्रामीण भागातल्या ज्या महिला आहेत त्या खरंच म्हणजे सकाळच्या पहाटपासनं रात्री उशिरापर्यंत त्या सतत कामामध्ये असतात, एकदम व्यस्त असतात की विचारायचंच नाही. म्हणजे आम्ही कार्यक्रम काही ठेवला तर महिला कधी येत नाही लवकर, कारण त्या सगळ्या कामामध्येच असतात. मग आपलं दुधाचं आहेच, गाईचं आहेच, शेणकूर आहेच, पोरांचे जेवण आहे, डबे आहेच, अभ्यास आहे, सगळं काही जे आहे हे आमच्या महिलाच बघत असतात. पुरुष मंडळी असतात राजकारण बघण्यासाठी, आहे ना. <laughs> पण अतिशय चांगला असा आपला जो गावाचा गाडा आहे, परिवाराचा, संसाराचा अतिशय छान पद्धतीने चालू आहे. मला तुम्हाला सर्वांना एवढंच सांगायचं आहे की माऊली, तुम्ही सगळ्यांची काळजी घेता. तुम्ही आई वडिलांची घेता, सासू सासऱ्यांची घेता, मुलाबाळांची घेता, गाई वासरूची घेता, पण स्वतःची काळजी तुम्ही घेत नाही. तुमची लेक म्हणून, एक डॉक्टर म्हणून तुम्हाला सांगते की तुम्ही सर्वांबरोबर स्वतःची सुद्धा काळजी घेत चला. थोडा वेळ स्वतःसाठी काढत चला. काही छंद असतील तर ते जे राहून गेले असतील ते जोपासा परत एकदा. थोडा वेळ, एक तास का होईना दिवसामधून स्वतःसाठी काढा. वाचायला आवडत असेल तर वाचा, गाणे ऐकायला आवडत असतील तर गाणे ऐका, जे तुम्हाला आवडतं. पण एक थोडासा वेळ जो आहे तो स्वतःसाठी काढत चला. एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. कधी काही वाटलं आरोग्याविषयी, म्हणजे तुम्हाला माहिती आहे मी कॅन्सर तज्ज्ञ आहे, टाटा हॉस्पिटलमध्ये मी काम करत होते. तर मला असं वाटतं की ग्रामीण भागात येणाऱ्या महिला ज्या आहेत त्या तिसऱ्या चौथ्या स्टेजच्या कॅन्सरनी येतात. पहिल्या दुसऱ्या स्टेजच्या कॅन्सरमध्ये का नाही समजत, म्हणजे पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्येच का नाही समजत? कारण आपल्याला अंगावरती काढायचं असं खूप चालतं. पण तसं न करता तुमच्या बचत गट असतील तर मैत्रिणीला सांगा, मिस्टरांना सांगा, घरातल्या कोणाला तरी सांगा. पण म्हणजे योग्य वेळेस तुम्ही जर दाखवून घेतलं, निदान झालं, कुठं गाठ असेल, बगलात असेल, स्तनात असेल, पोटात असेल, मांडीत असेल, कुठं गाठ जाणवत असेल तर ती दाखवून घ्या. नसेल कॅन्सरची मनातली शंका तर निघून जाईल, पण जर असली तर योग्य वेळेस उपचार झाला, चांगला उपचार झाला तर आपण नक्की परत ठणठणीत बरे होऊन परत कामालाच लागू आणि आपल्या संसारात आहेच, आपल्या संसाराला लागू. पण एवढंच मला वाटतं की तुम्ही सगळ्यांची काळजी घेता, स्वतःची सुद्धा घ्या. सगळ्या मुलांना आणि मुलींना मला सांगायचं आहे की तुम्ही म्हणजे आपल्याला आपलं शिक्षणच जे आहे हे खूप पुढे घेऊन जाऊ शकतं, त्याच्यामुळे शिक्षणावरती भर द्यायचा. आणि मुलगा असो किंवा मुलगी असो, दोघांनीही अतिशय चांगल्या पद्धतीने शिक्षण घेतलं पाहिजे, कारण आपल्या परिवाराला कुणी पुढे घेऊन जाऊ शकत असेल तर ही युवा पिढी आहे. आपल्या परिवाराला, आपल्या समाजाला तुम्ही नक्की पुढे घेऊन जाल, आपल्या तालुक्याला तुम्ही नक्की पुढे घेऊन जाल अशी मला खात्री आहे. तुमच्या सर्वांना थोरात साहेबांच्या वतीनं मी खूप साऱ्या शुभेच्छा देते. नवरात्रीच्या 9 दिवसाच्या दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.